Art book the platform Germany व श्री आर्ट कला वर्क व कला निर्मितीचे सारंग नागठाणे यांनी आयोजित केलेल्या अमरावती इंटरनॅशनल ग्रुप आर्ट प्रदर्शनीला खासदार नवनीत राणा यांनी भेट देऊन येथे सुंदर काढलेल्या कलाकृतीचे अवलोकन केलेत. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी खासदार नवनीत राणा यांचे हुबेहूब चित्र रेखाटल्याने त्यांचे कौतुकही करण्यात आले. या प्रदर्शनीत महाराष्ट्रातील शंभर चित्रकारांनी आपली कलाकृती सादर केली होती. शहरात आयोजित करण्यात आलेल्या चित्र प्रदर्शनीत अनेक बालगोपालांनी सहभाग घेऊन सुंदर कलाकृती सादर केली. Art book the platform Germany Shri art कलावर्क व कला निर्मितीचे सारंग नागठाणे यांनी आयोजित केलेल्या अमरावती इंटरनॅशनल ग्रुप आर्ट प्रदर्शनीला दहा जानेवारीला खासदार नवनीत राणा यांनी भेट देऊन येथे सुंदर काढलेल्या कलाकृतीचे अवलोकन केले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी खासदार नवनीत राणा यांचे हुबेहूब चित्र रेखाटल्याने त्यांचे खासदार राणा यांनी कौतुक केलेत. आयोजित करण्यात आलेल्या या प्रदर्शनीत महाराष्ट्रातील शंभर चित्रकारांनी आपली कलाकृती सादर केली होती. यावेळी कला हा जीवनाचा अविभाज्य घटक, कला मनुष्याचे जीवन सुसंस्कृत करून व्यक्तिमत्व घडविते. एक कलाकार म्हणून आपण सदैव कलाकारांच्या पाठीशी, प्रत्येक कलाकाराला व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी आपण कटिबद्ध असे आश्वासन खासदार नवनीत राणा यांनी व्यक्त केलेत.